भरपूर सारे शेतकरी मित्रांचं म्हणणं येत होतं की सर बांगडी नोझल दाखवा, तर बघू शकता ही बांगडी नोझल तुमच्यासाठी परत घेऊन आलेलो आहे. स्टॉक आलेला आहे. किंमत याची 450 रुपये आहे. कोणत्याही पिकावर फवारणी करायची असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, तर बघू शकता तणनाशक मारायचं असेल तर बघू शकता याचं प्रेशर मी तुम्हाला दाखवतोय. अशा पद्धतीने फवारणीसाठी तुम्ही हे बघा, हे बघा, वार आता भरपूर सुटलंय त्यामुळं हवेमध्ये हे औषध पाणी उडतंय. हे बघा, हे बघा, याचं प्रेशर, याचा धुवा बघून घ्या. चार्जिंग पंपावरही चालतं, पेट्रोल पंपावरही याचा वापर करू शकता. 450 रुपयाचा आहे. मोबाईल नंबर मी तुम्हाला देतोय, त्या नंबरला फोन करू शकता. यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर व्हॉट्सअपला तो नंबर आहे, त्याच्यावर पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पिनकोड अशी पूर्ण माहिती टाकायची आणि त्याच्यामध्ये बांगडी नोझल पाहिजे असा मेसेज करायचा आहे. नंतर एक पेमेंटचा नंबर आम्ही तुम्हाला देऊ, त्यावर 450 रुपये पेमेंट करायचं आहे. पोस्टाने 4 ते 5 दिवसात हे बांगडी नोझल तुमच्या घर पोहोचील. भरपूर शेतकरी मित्रांना वाटतं की ऑनलाईन पेमेंट केलं तर आपले पैसे बुडतील किंवा वाया जातील, त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. जिथं व्हिडिओ बघताय तिथं 7 लाख सबस्क्रायबर आहेत. मागच्या 8 वर्षापासून शेतकरी मित्रांना फवारणीचे पंप, ताडपत्र्या, शेतात उभं राहून खुरपणी करण्याचं खुरपणी यंत्र अशा भरपूर साऱ्या वेगवेगळ्या वस्तू या घरपोच देत असतो. तुम्हाला मागवायचं असेल तर नक्की संपर्क करू शकता. धन्यवाद.